काय मग मित्रांनो, दहावीची तयारी कशी चालली आहे? करायची आहे ना, जास्तीत जास्त मार्क मिळवायचे. म्हणून आज या चॅनलवर तुमच्यासाठी घेऊन आलेले प्रश्न उत्तर. प्रश्न उत्तर कशाची? जंगल डायरी या तुमच्या पाठाची. पान क्रमांक 44 वरती हे प्रश्नोत्तर आहेत. तर ही नीट बघा, लिहून घ्या आणि तयारी करा. बेस्ट ऑफ लक तुम्हाला परीक्षेच्या तयारीसाठी. पहिला प्रश्न काय आहे? लेखकाने बिबट्याची ताजी पावलं पाहिल्यानंतरच्या कृतीचा घटनाक्रम लिहा. त्यांनी घटनाक्रम लावायला सांगितलाय, तो असा आहे. 1, जंगलाच्या कोपऱ्यात हालचाल जाणवली. 2, मी सगळ्यांना हातानंच थांबायची खूण केली. 3, दुर्बीण डोळ्यांना लावल्यावर ती हालचाल स्पष्ट झाली. 4, तिथं तेंदूच्या झाडाखाली बांबूमध्ये बिबट्या बसला होता. 5, त्याचा रंग आसपासच्या परिसराशी एवढा मिसळून गेला होता की त्याची शेपूट हलली नसती तर तो कळला नसता. 6, त्याची पाठ आमच्याकडे असल्यामुळे त्याने आम्हाला पाहिलं नव्हतं. 7, वनरक्षकाचा पाय काटकीवर पडला. तर असा हा घटनाक्रम आपला लावून झालेला आहे. लिहून घ्या पटकन. आणि त्यानंतर कारणे लिहायचा प्रश्न आहे. काय आहे? अ, वाघिणीने मंदपणे गुरगुरून नापसंती व्यक्त केली, कारण पिल्लांनी पाण्यावर धपकन उड्या मारल्यामुळे तिच्या तोंडावर पाणी उडालं होतं. दुसरं आहे, वाघीण पिल्लांच्या सुरक्षेबद्दल दक्ष होती, कारण लहान पिल्लांना इतर भक्षकांपासून खूपच धोका असतो. आणि मग आपण बघणार आहोत प्रश्न तिसरा, विशेष्य आणि विशेषण यांच्या जोड्या लावा. याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ पण आहे या चॅनलवर, नक्की बघा. आत्ता आपण ह्या जोड्या लावूया. वाळक्या काटक्या, दाट जंगल, खेळकर पिल्ल, अनामिक दडपण, तिखट कान. तर मित्रांनो, असा हा आपला प्रश्न सोडवून झालेला आहे. नीट लक्ष द्या, वाचा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे तुमचे दहावीची तयारीची सगळी जबाबदारी.